म्हणायचं.
खंडणीचा गुन्हा, ॲट्रॉसिटीचा गुन्हा आणि संतोष देशमुखची हत्या या तिन्ही प्रकरणामध्ये एकत्रित कायद्याच्या अनुषंगाने आम्ही चार्जशीट आज बीडच्या न्यायालयात दाखल केलेला आहे. आज चार्जशीट दाखल केले असल्यामुळं तपासाचा एक प्राथमिक असा टप्पा पूर्ण झाला असं म्हणायला हरकत नाही. पुढील तपासाचा अधिकार अजून कायद्याने अबाधित असतो आणि आहे. आता चार्जशीट हे जवळपास हजार पानापेक्षा जास्त मोठ्या पानाचं असल्यामुळं त्याची प्रत घेऊन वाचल्यानंतर त्याच्यामध्ये काय आहे याच्यावर तुम्हाला बोलता येईल. आता ह्या मोमेंटला चार्जशीटमध्ये काय आहे हे याच्याबद्दल प्रतिक्रिया देणं शक्य नाही.
मात्र तपासी यंत्रणांनी जो तपास केलेला आहे त्याचा आरसा समोर येईल असं वाटतंय का?
त्याचा
आरसा म्हणजे एकंदरीत या
वाचल्यानंतरच मी बोलू शकेल ना. चार्जशीट वाचल्यानंतर त्याच्यामध्ये काय आहे, प्रत्येक आरोपीच्या विरुद्ध काय पुरावा आहे हे मला सांगता येईल.
यामध्ये कृष्णा आंधळे हा फरार आहे, त्याच्या त्याच्या संदर्भात देखील.
हो, त्याला फरार दाखवूनच चार्जशीट दाखल केलेलं आहे.
ती चार्जशीट कधीपर्यंत मिळेल सर तुम्हाला?
आता ते आज आज तर दाखल झालंय, आता ते उद्या स्क्रुटिनी होईल, नंबर पडेल, मग त्या सगळ्या कायद्याचे सोपस्कार पार पडल्यानंतर मला एक कॉपी मिळेल. तपास यंत्रणा देईल ना मला copy.
Thank you.
Yes.